नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. दोन प्रकारच्या बातम्या आहे. एक नागपूर पोली नागपूर पोलीस अधीक्षक मार्फत म्हणजेच नागपूर ग्रामीण आणि एक आहे पुणे पोलीस आयुक्त मार्फत. तर मित्रांनो बघा, पहिले नागपूरची बातमीची अपडेट घेऊया. नागपुरात बनणार सहा नवीन पोलीस ठाणे, या भागात होणार नवीन ठाण्यांची निर्मिती. तर मित्रांनो कसं आहे, पोलीस स्टेशन जर तयार होत असेल तर नवीन मनुष्यबळ पण यांना भरावं लागेल. तर सविस्तर बातमीचा आढावा घेऊया, कुठल्या प्रकारची बातमी आहे. सध्या स्थितीत पोलीस अधीक्षकांनी तयार केला प्रस्ताव, आता ठाण्यांची एकूण संख्या बावीसवरून अठ्ठावीस होणार. तर मित्रांनो बावीस पोलीस स्टेशन हे नागपूर ग्रामीण अधीक्षकमार्फत आहे आणि शहरामध्ये जे आहे ते छत्तीस पोलीस स्टेशन आहे. तर बघा, सविस्तर बातमी सांगतो. नागपूर जिल्ह्यात सध्या बावीस पोलीस ठाणे आहेत. वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारी विचारात घेता सहा नवीन पोलीस ठाण्यांच्या निर्मितीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार साहेब यांनी तयार केला असून मंजुरीसाठी मुंबई डी जी कार्यालयामार्फत राज्याच्या गृह मंत्रालयाकडे पाठविला जाणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात पोलीस ठाण्यांची संख्या अठ्ठावीस होणार आहे. जिल्ह्यातील नागपूर शहरालगतचे कामठी, जुनी कामठी, नवीन कामठी, कोराडी, वाडी, हिंगणा हे पोलीस ठाणे आधीच पोलीस अधीक्षक कार्यालयातून तोडून नागपूर शहर पोलीस आयुक्त कार्यालयाला तोडली आहेत जोडली आहेत. आता खापरखेडा पोलीस ठाणे नागपूर शहर पोलीस आयुक्तालय कार्यालयासाठी जोडणीसाठी राजकीय दबावाचा वापर केला जात. या ठाण्याच्या हद्दीच्या गा गावीत एकवीस गावांचा समावेश असून ही गावे नागपूर शहरालगत असल्याचा रा युक्तिवाद राजकीय नेत्याकडून केला जात आहे. हे पोलीस ठाणे भौगोलिक व प्रशासकीयदृष्ट्या नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाकडे सोयीस्कर जोडण्याचे प्रस्तावात नमूद केलेले आहेत. तर बघा मित्रांनो, या ठाण्यांची नवीन निर्मिती पोलीस ठाण्यामध्ये बाजारगाव म्हणजेच पहिलं Bajargaon police station, Mohpa police station, Kalmeshwar, Pachgaon, Umred, Vadoda Kamthi, Nand, Bhiwapur, Kanoli Bara, तालुका हिंगणा. तर मित्रांनो बावीस पोलीस स्टेशन जे होते यामध्ये या प्रकारचे सहा पोलीस स्टेशन बनणार आहे. बाजारगाव, नागपूर ग्रामीण, मोहपा, कळमेश्वर, पाचगाव, उमरेड, वडोदा कामठी, नांद, भिवापूर, कानोली बारा, तालुका हिंगणा. तर मित्रांनो जर सहा पोलीस स्टेशन तरी आपण म्हटलं तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये शंभर ते दीडशेच्या दरम्यान स्टाफ असतो, ग्रामीण असो की शहरी भाग असो. तर मित्रांनो मोठ्या प्रमाणात नागपूर ग्रामीणमध्ये आपल्याला नक्कीच मोठी भरती पाहायला मिळणार आहे. आणि मागे आपण सुद्धा पाहिलं असेल की नागपूर ग्रामीण आणि सिटीमध्ये आठशे ते साडेआठशे पोलीस म्हणजे प्रस्ताव जो आहे तो कोर्टात कोर्टामार्फत आपल्याला सादर करायचा होता पोलीस आयुक्तालय आणि अधीक्षकांना. तर नक्कीच मित्रांनो आगामी काळात मोठी भरती होणार आहे, याबद्दल काही शंकाच नाही आहे. बघा, गुन्हेगारीचे बदलते स्वरूप, नागपूर जिल्ह्यातील सध्याचे बावीस पोलीस ठाणे काटोल, सावनेर, कन्हान, रामटेक, उमरेड, नागपूर ग्रामीण सहा पोलीस उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये विभागली आहेत. तर मित्रांनो खूप मोठी बातमी होईल. सध्या स्थितीत एवढं वाचायला आपल्याला वेळ नाही. यामध्ये बघा दिलेल्या गावांची संख्या वगैरे, यामुळे आता ते वाढती गुन्हेगारी, गावाची हद्द, वाढती गावे, त्यामुळे मित्रांनो नक्कीच सहा पोलीस स्टेशनचा जो प्रस्ताव आहे तो पारित होऊन नव्याने आपल्याला मन मोठा मनुष्यबळाची भरती पाहायला भेटणार आहे. आणि दुसरी बातमी बघूया मित्रांनो, पुणे पोलीस आयुक्तालयामार्फत ज्या ठिकाणी नवीन पोलीस ठाणे तयार होणार आहेत.
दुसरी अपडेट आहे मित्रांनो, पुणे शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या आणि गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलीस दलात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. शहराच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणजेच की डी सी पी आणि सहा नवीन पोलीस उपायुक्त म्हणजेच ए सी पी नियुक्तीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पा सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. तसेच वाढत्या सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहरात दोन नवीन सायबर पोलीस ठाण्यांची निर्मिती प्रस्तावित आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट आहे दोन नवीन सायबर पोलीस ठाणे. तर मित्रांनो, सायबरमध्ये जे असतात ते आपले पोलीस शिपाई कर्मचारीच असतात, काही चालक पदे असतात. तर या ठिकाणी जे पदे आहे हे पोलीस शिपाईमधूनच भरली जातात. तर मित्रांनो, नवीन पोलीस स्टेशन, वाढती गुन्हेगारी हे सगळं जे आता पाहत आहे, राजकीय बातम्यात जे घडत आहेत यानुसार नवीन पोलीस ठाणे बनवून त्या ठिकाणी पण सुद्धा मोठ्या प्रमाणात पदभरती होऊ शकते मित्रांनो, यात काही शंका नाही. बघा दिलेलं आहे की पोलीस दलात वाढ, सुरक्षेला मिळणार बळ. पोलीस शहराचे कार्यक्षेत्र झपाट्याने झपाट्याने वाढत असून यामुळे पोलीस पोलिसांवर अधिक ताण येत आहे. सध्या शहरातील वाहतूक नियंत्रण, गुन्हेगारीचे नियंत्रण आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी असलेल्या मनुष्यबळाला अधिक सक्षम करण्याची गरज आहे. यासाठी वाहतूक शाखेसाठी एक स्वतंत्र अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणजे डी सी पी आणि सहा पोलीस उपायुक्त म्हणजेच ए सी पी नियुक्ती करण्याचा प्रस्ताव पुणे पोलीस आयुक्तालयाने राज्य सरकारकडे सादर केलेला आहे. नव्या पदांसाठी राज्य सरकारची मंजुरी अपेक्षित. तर बघा मित्रांनो, हा महत्त्वाचा पॉईंट आहे की जे गृह विभागाला वाढती पदभरती जी आहे म्हणजेच पोलीस शिपाई कर्मचारी चालक पदे यासाठी मंजुरी अपेक्षित आहे. तर नक्कीच मंजुरी देईल. राज्याचे गृहमंत्री यांनी साहेबांनी दोन मोठ्या आधीच पोलीस भरत्या केलेल्या आहे आणि आता चोवीस पंचवीस एकत्रित भरती होणारच आहे मित्रांनो, त्यामुळे काही शंकाच नाही. राज्य सरकारकडून या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यास पुणे शहराला लवकरच अतिरिक्त आयुक्त आणि सहा पोलीस उपायुक्त मिळणार आहेत. हे बदल झाल्यास पुणे पोलीस दलाचे प्रशासन अधिक कार्यक्षम होईल. या नव्या उपाययोजनामुळे या नव्या उपाययोजनामुळे नागरिकांना अधिक जलद आणि प्रभावी पोलीस सेवा मिळण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे की एक नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक ज्या ठिकाणी बावीस पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी आता अठ्ठावीस पोलीस स्टेशन होणार आहेत. म्हणजेच की पाचशे ते सहाशे पदांची एक भरती आपल्याला नागपूर ग्रामीण कार्यालयामार्फत पाहायला भेटणार आहे अधीक्षकामार्फत. आणि पुणे पोलीस दलात मित्रांनो बरेच पदं रिक्त आहेत, ज्यामध्ये आता हे नवीन सायबर पोलीस स्टेशनसुद्धा बनणार आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीसची जी पोलीस भरती आहे जी आता आगामी काळात होणार आहे यामध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणात आपल्याला पदभरती पाहायला मिळणार आहे. आणि त्याचमुळे मित्रांनो भरतीला विलंब होत असेल, कारण की पुणे कारागृहाची भरती व्हायची आहे. त्याचप्रकारे हा जो रोस्टर आहे हा होऊ शकते परत नव्याने तयार होईल, यामुळे सरकार विलंब करत आहे. तर हो मित्रांनो, असू काही पण ते राज्य सरकारची बाब आहे. तर लवकरच आपल्याला मोठी भरती पाहायला मिळेल हे नक्की. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.